नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 4 ऑगस्ट 2025, सकाळचे वाजले आहे 9 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजपासनं म्हणजे 4 ऑगस्टपासनं लिलावाचा टायमिंग हा 9 वाजता केलेला आहे सकाळी. पूर्वी जो 8:30 पर्यंत 8:30ला चालू व्हायचा निलाव, तो आजपासनं 9 वाजता चालू होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची. मित्रांनो, व्हिडिओद्वारे आपण दररोज बाजारभाव जाणून घेतोय. बाजारभाव कमी जाणवत आहे आपल्याला आणि त्यात नाफेड खरेदी पण 1405 रुपये करण्यात आलेली आहे आता. म्हणजे नाफेडचा रेट हा 1405 रुपये आहे. त्यामुळे अजूनच मंदी जाणवू शकते. बघूया आजचे कसे असताय बाजारभाव. प्रतवारीनुसार एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण बाजारभाव डिटेलमध्ये कळून जातील या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला शेतकरी मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. मित्रांनो, चला मित्रांनो, आजचे बाजारभाव जाणून घेऊ. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पिकअपची पहिलीच लाईन आहे. किती वेळ काका हे? 1260 रुपये गेलेले. 1260 रुपीज. सुपर कांदा आहे. कुठला आहे कांदा आपला?
वरखेडा.
वरखेडा. बियाणं कोणतं?
घरगुती.
घरगुती बियाण्यास कांदा आहे. 1260 रुपये गेलेला आहे. बघू पुढं किती गेले दादा हे? 1200 रुपये. कुठला माल हो आपला? आंबेवणी का? बरं, 1200 रुपये. किती गेले हो हे?
1180.
1180. बरं, 1180 रुपीज. 1180 रुपये पावती आहे. नांदूरचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे हो काका याचं?
हे आपलं गावठी.
गावठी का? बरं, 1180 रुपये गेलेले. काय हो गेले बाबा हे? 714. बरं, बुरकट माल आहे. 714 रुपये. कुठला माल आहे बाबा? दोडंब. सुपर क्वालिटी एकदम. डबल पत्तीमध्ये साईज कलर बघू शकता. साईज 50, 55, 60 mm ची साईज आहे. कलर पण चांगला आहे. किती गेले हो हे? 1400 का? बरं, 1400 रुपीज. कुठला माल आपला? पालखेड. कोणतं बियाणं आहे? राईचं का? बरं, राई बियाण्याचा कांदा आहे. 1400 रुपये. सुपर क्वालिटी एकदम. एक सारखी साईज आहे गाडीमध्ये पूर्ण. बघ पुढं किती गेले हे?
1230.
1230 रुपये. 1230 रुपीज. 1230 रुपये. कुठला माल आपला?
ओझर साहेब.
ओझर. किती माल शिल्लक आहे अजून?
अजून चार पिकअप.
चार पिकअप. बरं, चाळीमध्ये साठवलेलं आहे. काही नुकसान चाळीमध्ये?
नुकसान आहे.
नुकसान आहे का? किती टक्के?
एक 5% नुकसान.
5% नुकसान. बरं, 1230 ना?
1230.
ओके, 1230. चाळीमध्येच कांदा खराब व्हायला सुरुवात झालेली ते सध्या आता. किती गेले दादा हे?
1112.
1112. कुठला माल हो आपला? दोडांब. 1112. हलकासा डॅमेज आहे. घरी किती शिल्लक आहे अजून?
दोन ट्रॅक्टर.
दोन ट्रॅक्टर का? बरं, चाळीमध्ये आहे का?
हा, चालेल.
काही खराब होण्याचं प्रमाण?
नाही, खराब व्हायचं भरपूर प्रमाण.
भरपूर प्रमाण आहे का? बर, 1112 रुपये गेलेले. बघ पुढं. भाऊ, किती गेली खादे का?
450.
450 रुपये. ओके.
किती गेले आज?
1225.
1225. मीडियम साईज कांदा आहे. 1225, 45-50 साईज आहे. 1225 रुपये. खडक जामचा कांदा आहे का? बरं, ओके. किती गेले काका हे?
1351.
1351. सुपर क्वालिटी एकदम. 55-60 mm साईज आहे. कोणतं बियाणं होतं हे?
ते सांगते ना.
बरं, 1351 पावती मित्रांनो. 1351 रुपीज. खडक माळेगावचा कांदा आहे. बघू पुढं. किती गेले काका हे?
770.
770 रुपये. बर. भाऊ, काय भाव गेले आपली? 1250. कुठला माल हो?
चौरंग.
दोडांबे. बस, 1250 रुपये. किती माल शिल्लक आहे घरी?
हा, 2-3 लाख.
2-3 ट्रॅक्टर. बर, चाळीत साठवलेलं आहे का? चाळीत काही नुकसान?
नाही अजून काही.
काही नाही ना? बस, 1250 रुपये. किती लावले किती गेले हो हे?
1075.
1075. बर. किती गेले काका हे? 1230 रुपये. 1230 रुपीज. 45, 50, 55 mm साईज आहे. कुठला कांदा आपला? खडक बर.
आणि कांद्याला तेव्हा जाऊ बाई 2000 रुपये होते तेव्हा इकले नाही ना, आता फुकट कांदे चालले, काय करायचं सांगा, इथंच झालं का?
<laughs> हा ना, जेव्हा काढले तेव्हा 2000, 2200 असा भाव होता ना.
अहो हे कांदे 60 टाकले ना जाळी त्या त्या दिवसचा माल हा 2000 भावाचा माल आहे आणि आज 1200 नाही, 800 रुपये तोटा खाऊन निघू राहिले तर
हो, 2000चा. आज 1200 रुपये जाऊ राहिला. 800 रुपये. बरोबर आहे. वजनही कमी झालं,
वजन डायरेक्ट याचं 10 क्विंटल म्हणजे गाडी भरायची असली तर 5-20 कॅरेट कांदे खराब फेकून द्यावं लागेल.
फेकून द्यावं लागत आहे ना. बरोबर आहे. कांदा खराब झाला, वजन घटलं, भावही कमी आहे, काय परवडत नाही एवढ्या भावात.
नाही, काहीच नाही परवडत.
बरोबर आहे. त्यात नाफेडचे खरेदी रेट कमी आहे.
नाफेड आज आलं नाही का नाफेड?
नाफेड खरेदी चालूच आहे, दररोज खरेदी होती.
मग
1405 रुपये खरेदी रेट आहे त्यांचा प्रति क्विंटल. चांगला कांदा.
हा हा, मग आज नाही का ते येत?
हो नाही. किती गेले हो?
12.25, 12.25, 1211.
1211. बर, 1211. कुठला माल आहे दादा?
पालखेड मिरची.
मिरची पालखेड का? बर. बियाणं माहिती आहे का आपल्याला? घरगुती. 1211. किती गेली गोल्टी?
752.
752. 752 रुपये. किती गेले भाऊ हे?
1405 गेले.
1405. कुठला माल हो आपला?
कोकणगाव.
कोकणगाव का? बर, 1405 रुपये. बघू पुढं. काय भाव गेले काका हे? 13.5, 1350. कुठला माल हो?
चल.
खेलदारी. कोणता बियाणं आहे? प्रसाद बियाणे कांदा आहे. 1350 रुपये, 1350 रुपये. किती माल आहे घरी अजून? 100 एक क्विंटल. चाळीस साठवलेला आहे का? काय खराब होण्याचं प्रमाण? 25%. बर.
25% एवढा खराब झाला.
एक ट्रॅक्टरला किती निघाले खराब?
हे काय जवळ चार ट्रॅक्टर, एक ट्रॅक्टर. 25% बरोबर आहे.
बरोबर, <laughs> 25% खराब झालेला आहे. चाळीमध्ये साठवलेला आहे. किती गेले हो हे? किती गेले?
काय सांगता नाही.
किती गेले हो हे?
1230.
1230. Sheti Katta, Sheti Katta 1230 रुपये. कुठला कांदा आपला?
वापरून
पाचरवणी. कोणती पावडर वापरलेली?
डेसिकेटर.
डेसिकेटर, डेसिकेटर पावडर वापरलेली मित्रांनो. त्यामुळं कांदाची क्वालिटी चांगली आहे, साईज पण चांगली आहे, पण मग कलर डाऊन झाला, थोडा बुरकट झाला, सफेद झाला, त्यामुळे रेट कमी भेटलेला आहे. 1200 किती गेले म्हटले?
30.
30. 1230 रुपये. पावडर लावल्यामुळे 1230 रुपये गेलेले आहे. रेट थोडा कमी भेटलेला आहे. जास्त पावडर वापरलेली. किती प्रमाण घेतलं होतं पावडरचं?
मी सांगितलं ना तुम्हाला, 60 क्विंटलला 5 किलो.
60 क्विंटलला 5 किलो. बरं, डेसिकेटर पावडर 60 क्विंटलला 5 किलो वापरलेली मित्रांनो. डेसिकेटर म्हणजे सल्फरच येतं आपलं. तर सफेद झालेला आहे कांदा, त्यामुळे रेट कमी भेटलेला आहे. 1230 रुपये कांदा गेलेला आहे. किती गेले भाऊ हे?
1302.
1302. बरं, कुठला माल आहे हो?
मांजरी.
मांजरे. 1302. साक्री तालुक्यातला माल आहे मित्रांनो. 1302. किती माल शिल्लक आहे अजून तिकडं?
15 क्विंटल.
15 क्विंटल तुमचा. बर, म्हणजे संपलाच आहे. भाऊ, किती गेले कांदे?
हा?
किती गेले? 1252. बरं, कुठला माल आपला? उर्दू. ओके, 1252 रुपये. Super quality. किती गेले काका हे? किती गेले?
1455.
1455. बरं, 1455 rupees. Super quality एकदम. बियाणं कोणतं होतं याचं?
हे घरगुती तयार केलेलं आहे आम्ही.
घरगुती तयार केलंय. कुठला माल आपला?
खडकोजर.
खडकोजर. 1455. किती माल शिल्लक आहे अजून? माल किती बाकी आहे?
अजून तरी तीन एक ट्रॅक्टर भरतील.
तीन एक ट्रॅक्टर चाळीत साठवलेला आहे.
हो.
की मालाचे काही खराब होण्यास प्रमाण आहे का?
नाही.
काही नाही ना? बरं, काय पावडर वापरता का आपण?
काय एवढी नाही.
काही नाही का? 1455 रुपये गेलेले मित्रांनो. सुपर क्वालिटीचा कांदा आहे. 1455 rupees. किती गेले दादा हे? 1380. कुठला माल हो?
डांगसोंडा.
डांगसुंगाने. 1380. सुपर क्वालिटी एकदम. साईज 60-65 mm. कोणतं बियाणं दादा हे? कोणतं? राईचं. 1380 गेलेले. राई बियाण्यास कांदा आहे. काही खराब होण्यास प्रमाण आहे चाळीमध्ये?
आहे 30 एक टक्के.
30 एक टक्के. बरं, काय पावडर वापरता आपण?
नाही, पावडर वगैरे.
बरं, 1380 रुपये गेलेले. किती माल शिल्लक आहे अजून?
अजून 30 एक ट्राली.
30 एक ट्रॉली. बर, किती गेले काका हे? किती?
1360.
1360. कुठला माल हो? ओझर. 1360 रुपये.
सुपर क्वालिटी, कलर, साईज बघू शकता. 55-60. किती गेले? 1450. 1450 रुपीज. 1450 रुपये गेलेले मित्र. सुपर क्वालिटीचा कांदा आहे. बियाणं कोणतं होतं? पंचगंगा का? बरं, पंचगंगा बियाण्यास कांदा आहे. 1450 रुपये रेट भेटलेला आहे. सुपर क्वालिटी एकदम. किती गेले भाऊ आज का हो?
1360.
1360. बर. किती गेले काका हे?
1180.
1180. बर. कुठला माल? सुक्या ना. 1180 रुपये गेलेले कांदे. बघू पुढं. काय भाव गेले हो? 1326 रुपये. 1326 rupees. Super quality कांदा आहे. 55-60, 65 mm साईज आहे. बियाणं कोणतं हो? अनुराधा. चाळीमध्ये साठवलेलं आहे का? किती माल आहे घरी अजून?
200 घेतो.
200 क्विंटल. काय खराब होण्यास प्रमाण चाळीत? थोडंफार आहे का? बरं. काय पावडर वापरता आपण?
पावडर वापरेल.
कोणती?
ते कांदा स्पेशल, कांदा स्पेशल.
कांदा स्पेशल. बर. किती वापरलेली? किती प्रमाण घेतलं होतं?
5 किलो.
5 किलो. किती कांद्याला वापरले होते?
250.
250 क्विंटलला 5 किलो. 250 क्विंटलला 5 किलो पावडर वापरलेली कांदा स्पेशल. बघू शकता, कांद्यावर काहीच पावडर वापरले असं काही जाणवत नाही. सफेद पडलेला नाही कांदा, त्यामुळे रेट पण बऱ्यापैकी भेटलेला आहे. 1326 रुपये रेट भेटलेला आहे. कमी प्रमाणात पावडर वापरत जा मित्रांनो, त्यामुळे कांदा पण खराब होत नाही व बाजारभाव पण चांगला भेटतो. बघू पुढं. किती गेले होय? 1100 रुपये. आपले किती गेले? 1352. कुठला माल हो? कुठला आहे माल? कोळगाव. बियाणं कोणतं?
बियाणं.
रावतर. 1352. किती गेले काका हे?
1300.
1300 रुपये. सुपर क्वालिटी 1300. काही मीडियम साईज आहे. किपिंग क्वालिटी चांगली. किती गेली गोल्टी?
800.
800. बर. काय भाव गेले?
1370.
1370. कुठला माल आहे?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. 1370. 1370 rupees.
निखाडे.
नाही नाही, Sheti Katta.
शेती करता.
हो. कोणतं बियाणं आहे?
घरगुती.
घरगुती का? बरं. घरगुती बियाण्यास कांदा 1370 रुपये. किती गेले भाऊ हे? 1360. बरं. 1360 rupees. कुठला माल हो? पचकेश्वर. 1360 रुपये. किती गेले हो हे?
हे गेले 1336.
36. कुठला माल आहे आपला? नांदुर्डी. 1336 रुपये. घरी किती शिल्लक आहे?
अजून 50 क्विंटल आहे.
50 एक क्विंटल. बरं
नाही, 1.5 क्विंटल आहे.
बरं. काय पावडर वापरता का?
नाही, पावडर आपला रेग्युलर आहे.
रेग्युलर ना. काय खराब होण्यास प्रमाण चाळीमध्ये?
नाही, खराब.
काजळी का? बरं, काजळी आलेली आहे थोडीफार. बरं, किती गेली? 11.5. कुठला माल? नांदुर्डी. 1150 रुपये. काय म्हणताय, किती गेले आज? 1240 का? कुठला? मातेरवाडीचा माल. 1240 रुपये गेलेले, 1240 रुपये. किती गेले काका हे? 1360 का? बरं, 1260, मीडियम माल आहे. किती गेले होय?
1430.
1430. सुपर क्वालिटी कांदा आहे, 1430 रुपये. डबल पत्तीमध्ये कलर बघू शकता, साईज मीडियम आहे, कलर चांगला आहे. 1430. बियाणं कोणतं होय? स्वरा समृद्धी. बरं, किती माल आहे घरी?
अजून 15-16 ट्रॅक्टर.
15-16 ट्रॅक्टर. बरं, काय खराब होण्याचं प्रमाण चाळीमध्ये?
खराब व्हायचं प्रमाण कमी.
कमी आहे ना? बरं, 1430 रुपये, 1430.